घाटामध्ये दिले फोडा घाट, माळशेज घाट, हनुमंते घाट आणि थळ घाट. रस्त्यामध्ये मुंबई नाशिक, कोल्हापूर कुडाळ, ठाणे अहमदनगर आणि कोल्हापूर पणजी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे फोडा घाट हा कोल्हापूर आणि गोवा राज्याची राजधानी म्हणजेच पणजी यांना जोडतो. माळशेज घाटचा हा जो काही रस्ता आहे तो ठाणे आणि अहमदनगर म्हणजेच आताचा अहिल्यानगर जिल्ह्यांना जोडतो. या घाटातून प्रवास करत असताना बघायचं तर सुंदर डोंगर आणि धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. हनुमंते घाट हा रस्ता कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ या शहराला जोडतो. थळ घाट यालाच कासारा घाट असे म्हणतात. हा मुंबई आणि नाशिक या दोन महत्त्वाच्या शहराला जोडतो. हा घाट विशेष म्हणजे रेल्वे आणि रस्ते वाहतुकीसाठी महत्त्वाचा आहे. शंभू महादेवाचे डोंगर रांग रिकामी जागा नद्याच्या दरम्यान आहे. पर्याय आहेत तापी गोदावरी, गोदावरी भीमा, भीमा कृष्णा, कोयना कृष्णा. तर योग्य उत्तर आहे भीमा कृष्णा, म्हणजे शंभू महादेवाची डोंगर रांग भीमा कृष्णा नद्यांच्या दरम्यान आहे. आणि तापी गोदावरी या नद्याच्या दरम्यान अजिंठा डोंगर रांग आणि सातपुडा पर्वताचा दक्षिणेकडील भाग येतो. गोदावरी भीमा नद्यांच्या दरम्यान बाळाघाट डोंगररांग आढळते. कोयना कृष्णा या नद्यांच्या दरम्यान विशेष अशी कोणती एक मोठी डोंगररांग नाही, परंतु या भागात सह्याद्री पर्वताच्या अनेक उपशाखा आणि लहान डोंगररांगा आढळतात. खालील विधानाचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा. पहिलं विधान आहे आग्नेयजन्य खडकात लोह, सोने, तांबे आढळते. विधान बरोबर आहे. स्तरित खडकात चुनखडक आणि जिप्सम सारखी खनिजे आढळतात. हे विधान पण बरोबर आहे. रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट सारखी खनिजे आढळत नाहीत. आढळत नाहीत का? तर आढळतात. हे विधान चुकीचं आहे. आता सविस्तर बघूयात. पहिलं विधान जे काय आहे, आग्नेय खडकात लोह, सोने, तांबे आढळते. आग्नेय खडक हे पृथ्वीच्या गर्भातून बाहेर आलेल्या लावापासून बनतात, त्यामुळे त्यात लोह, तांबे आणि काही प्रमाणात सोने आढळू शकतात. दुसरं विधान आहे, स्तरित खडकात चुनखडक आणि जिप्सम सारखी खनिजे आढळतात. हे विधान सत्य आहे. स्तरित खडक म्हणजेच गाळाचे खडक हे पाण्याच्या प्रवाहाबरोबर आलेल्या गाळाच्या स्तरांची एकावर एक स्तर जमा होऊन तयार होतात. या प्रक्रियेमध्ये चुनखडक आणि जिप्सम सारखी खनिजे तयार होऊ शकतात किंवा त्यामध्ये साठू शकतात.
आता तिसरं विधान जो काय होतं ते रूपांतरित खडकात अभ्रक, गार्नेट सारखे खनिजे आढळत नाही. हे विधान काय आहे? चुकीचं आहे, म्हणजेच असत्य आहे. रूपांतरित खडक हे उच्च तापमान आणि दाबामुळे मूळ खडकामध्ये बदल होऊन तयार होतात आणि या प्रक्रियेमध्ये अभ्रक आणि गार्नेट सारखी अनेक महत्त्वाची खनिजे तयार होत असतात. ठीक आहे. खालीलपैकी कोणते विधान हे बरोबर आहे? ठीक आहे. पहिलं विधान आहे महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे. इथे जर महाराष्ट्रात शब्दप्रयोग नसता भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहेत तर हे विधान चुकीचं ठरलं असतं, परंतु महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून भीमा नदीचा विचार केला तर हे स्वतंत्र खोरे मानावे लागेल, भीमा जरी कृष्णा नदीची उपनदी असली तरी. ठीक आहे. आता पेनगंगा नदी अजिंठा डोंगर रांगेत उगम पावते, हे विधान पण बरोबर आहे. मांजरा ही कृष्णेची उपनदी आहे, हे विधान चुकीचं आहे. सिंदफणा नदी ही गोदावरीची उत्तरेकडील उपनदी आहे, हे विधान पण चुकीचं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 अ आणि ब, पहिलं आणि दुसरं विधान फक्त बरोबर आहे. आता तिसरं चौथं विधान का चुकीचं आहे? मांजरा नदी ही कृष्णेची उपनदी आहे, हे विधान असत्य आहे, कारण मांजरा नदी ही गोदावरी नदीची उपनदी आहे आणि ती मराठवाडा विभागामध्ये वाहते. आता सिंदफणा नदी ही गोदावरीची उत्तरेकडील उपनदी आहे, हे विधान पण असत्य आहे, कारण सिंदफणा नदी ही गोदावरीची उपनदी तर आहे पण ती गोदावरीच्या दक्षिणेकडील बाजूने मिळते, उत्तरेकडील बाजूने मिळत नाही, म्हणून हे चौथं पण विधान चुकीचं आहे. महाराष्ट्रातील 1960 आणि 2020 मधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे रिकामी जागा व रिकामी जागा आहेत. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे पूर्वी 4 होते आणि आता 6 आहेत. तर डिटेलमध्ये बघूयात. 1960मध्ये म्हणजे महाराष्ट्राची स्थापना केव्हा झाली? 1 मे 1960 रोजी. ओके, त्यावेळी काय होतं, 4 प्रशासकीय विभाग होते. ते कोणते? मुंबई, Pune, औरंगाबाद, अर्थातच आताचं संभाजीनगर आणि नागपूर, बरोबर आहे. त्याच्यानंतर 2020मध्ये काय अवस्था आहे, तर एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. ते कोणते? मुंबई, Pune, औरंगाबाद अर्थातच छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक आणि अमरावती असे 6 विभाग आहेत. ठीक आहे. बघा, योग्य जोड्या जुळवा. मृदाचे प्रकार एकीकडे आहेत आणि प्रदेश एकीकडे आहेत. मृदाच्या प्रकारामध्ये काळी कापसाची मृदा, जांभी मृदा, तांबडी मृदा, भरड उथळ मृदा आणि प्रदेशामध्ये कोकण प्रदेश, पूर्व विदर्भ, महाराष्ट्र पठारी प्रदेश, सह्याद्रीचा पूर्व भाग. ते योग्य उत्तर जे काय आहे ते पर्याय क्रमांक 2, म्हणजेच काळी कापसाची मृदा जी काय आहे दख्खन पठारामध्ये आढळते, म्हणजेच त्यालाच काय म्हणतात तर महाराष्ट्र प्रदेशामध्ये काळी कापसाची मृदा आढळते. आता जांभी मृदा ही कोकणात आढळते, आणि विशेषतः म्हणजे काय, ज्वालामुखीजन्य खडकापासून ही काय होते, जांभी मृदा तयार होते, हे लक्षात ठेवा. तांबडी मृदा ही मृदा प्रामुख्याने सह्याद्रीच्या पूर्व भागामध्ये आढळते आणि भुरड उथळ मृदा ही मृदा पूर्व विदर्भात आढळते. कोणत्या दोन नद्या दरम्यानचा प्रदेशाला पंजाब हिमालय म्हणतात? तर सिंधू सतलज, सतलज गंगा, चिनाब यमुना, काली तिस्ता. तर योग्य उत्तर आहे सिंधू सतलज या दोन नद्या दरम्यानच्या प्रदेशाला पंजाबचा हिमालय म्हणतात. पश्चिमेकडील हिमालयाचा जो सिंधू नदीपासून सतलज नदीपर्यंतचा पसरलेला भाग आहे त्याला पंजाब हिमालय म्हणतात. यामध्ये जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश याचा समावेश होतो. आता सतलज गंगा हा भाग हिमाचल प्रदेश ते उत्तराखंड दरम्यानचा आहे, याला कुमाऊँ हिमालय म्हणतात. कशाला? सतलज आणि गंगाच्या दरम्यानचा जो काही हिमालयाचा भाग आहे त्याला कुमाऊँ हिमालय म्हणतात. चिनाब आणि यमुना दरम्यानचा, तर चिनाब ही पंजाबमधील नदी आहे, तर यमुना ही पूर्वेकडे वाहते. या दोन नद्यांमध्ये येणारा संपूर्ण भाग पंजाब हिमालयात येत नाही, त्यामुळे हा पर्याय काय आहे, चिनाब यमुना योग्य नाही आहे. ठीक आहे. काली तिस्ता, काली नदी ही उत्तराखंड नेपाळ सीमेवर आहे. तिस्ता नदी सिक्कीम आणि पश्चिम बंगाल येथे आहे. यामधील हिमालयाचा भाग म्हणजेच पूर्व हिमालय आणि याला सिक्कीम भूतान हिमालय असेही म्हणतात. पश्चिम आणि वायव्य भागामध्ये अतिउष्ण, कोरडे व धुळीचे वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना रिकाम्या जागा म्हणतात. तर याला काय म्हणतात? लू वारे म्हणतात. म्हणजे पश्चिम वायव्य भागामध्ये, पश्चिम वायव्य भारतामध्ये अतिउष्ण, कोरडे व धुळीचे वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना लू वारे असे म्हणतात. लू वारे हे पश्चिम आणि वायव्य भारतात विशेषतः म्हटलं तर राजस्थान, पंजाब, हिमालय, उत्तर प्रदेश या भागामध्ये उन्हाळ्यात वारे वाहतात. हे वारे अतिउष्ण, कोरडे व धुळीचे झोत घेऊन वाहतात. साधारणतः तापमान यामध्ये कधीकधी 45 ते 50 सेल्सिअसपेक्षा अधिक असते. या वाऱ्यामुळे घातक उष्णतेचा झटका म्हणजे त्याला हार्ट स्ट्रोक येऊ शकतो. आता नॉर्वेस्टार हे वारे मुख्यतः पश्चिम बंगाल, बिहार, आसाम आणि ओडिसा राज्यामध्ये एप्रिल मे दरम्यान वाहतात. यामुळे विजेच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाचा जोरदार झटका येतो. याला बंगालमध्ये नॉर्वेस्टारला काय म्हणतात? कालबैशाखी म्हणतात. आता तिसरं उदाहरण आहे कालबैशाखी. हे नॉर्वेस्टारचे स्थानिक नाव आहे. विशेषतः पश्चिम बंगाल आणि बिहारामध्ये याला कालबैशाखी म्हणतात. एप्रिल मे दरम्यान विजेच्या कडकडाट आणि वादळ आणि थोडा पाऊस याचा अनुभव कालबैशाखीमध्ये येत असतो. आता चहा वारे असे कुठलंही भौगोलिक नाव वाऱ्यांना नाही आहे. स्वामीनाथन 1970च्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी वार्षिक पर्जन्य हे असते. पर्याय 1 दिलेला आहे 100 सेंटीमीटरपेक्षा जास्त पण 120 सेंटीमीटरपेक्षा कमी, हा पर्याय चुकीचा आहे. 30 सेंटीमीटरपेक्षा कमी हा पर्याय पण चुकीचा आहे. 200 सेमीपेक्षा जास्त हा पर्याय पण चुकीचा आहे. आणि योग्य पर्याय आहे तो म्हणजे ड, 100 सेंटीमीटरपेक्षा कमी पण 40 सेंटीमीटरपेक्षा जास्त इथे कोरडवाहू शेती म्हटले जाते. आता स्वामीनाथन म्हणजे 1970च्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे अशा ठिकाणची शेती जिथे सरासरी वार्षिक पर्जन्यमान 40 सेमीपेक्षा जास्त पण 100 सेमीपेक्षा कमी असते. आता जे काही इतर पर्याय दिलेले आहे 100 सेमीपेक्षा जास्त पण 120 सेमीपेक्षा कमी या पर्जन्याच्या प्रदेशात कोरडवाहू शेती नसते, कारण इथे पावसाची प्रमाण तुलनेने जास्त असते आणि सिंचनाची गरज सहसा भासत नाही. आता 30 सेमीपेक्षा कमी इतक्या कमी पर्जन्याच्या प्रदेशात अत्यंत दुष्काळी स्थिती असते आणि येथे कोरडवाहू शेती करणे खूप कठीण असते. हा भाग वाळवंटी किंवा निमवाळवंटी असू शकतो. 200 सेमीपेक्षा जास्त इतक्या जास्त पर्जन्याच्या प्रदेशात भरपूर ओलावा असतो आणि येथे प्रामुख्याने भात किंवा इतर जास्त पाणी लागणारे पिके घेतली जातात. कोरडवाहू शेती इथे केली जात नाही. भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते? पहिलं विधान महानगरपालिका किंवा नगरपालिका असणे, हे विधान बरोबर आहे, मानता येईल. दुसरं विधान 5000पेक्षा जास्त लोकसंख्या आहे, हे विधान पण बरोबर आहे. आणि तिसरं 50% लोक बिगर शेती व्यवसाय करणार आहे, अर्थातच हे विधान चुकीचं आहे, तिथं 75% असायला हवं होतं. आता चौथं विधान आहे लोकसंख्येची घनता दर चौरस मीटरला 400पेक्षा जास्त आहे, हे विधान पण बरोबर आहे. म्हणून योग्य विधान काय येईल? पर्याय क्रमांक 3 म्हणजे अ, ब आणि ड, म्हणजे पहिलं, दुसरं आणि चौथं. आता बघा, भारतीय जनगणनेनुसार नागरी वस्तीचे 3 प्रमुख निकष आहेत, ते कोणते? तर पहिलं निकष आहे किमान लोकसंख्या 5000पेक्षा जास्त असणं. दुसरं निकष आहे लोकसंख्येची घनता प्रति चौरस किमीला 400पेक्षा जास्त असणं. आणि तिसरं निकष आहे मुख्य व्यवसाय म्हणजे किमान 75% लोक शेतीशिवाय इतर कामात, इतर व्यवसायात असणं. ठीक आहे, शेतीवर म्हणजेच अवलंबून कमी असणं. आता चुकीचं विधान जे काय आहे ते क, 50% लोक बिगर शेती व्यवसाय करणार आहे, हे अर्धवट किंवा अयोग्य आहे. कारण भारतीय जनगणनेनुसार आपण आताच बघितलं तर 75% पेक्षा अधिक लोक शेतीशिवाय इतर व्यवसायात असावे असं सांगितलेलं आहे. आता थोडक्यात बघा, पहिलं जे काही विधान होतं, नागरी वस्ती ओळखण्यासाठी केवळ महानगरपालिका किंवा नगरपालिका असणे गरजेचे नाही, हे पण लक्षात ठेवा. अनेक सेन्सस टाउन या तिन्ही निकषाची पूर्ण करतात तरी त्यांच्यामध्ये नगरपालिका नसतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर आशियातील सर्वात श्रीमंत ग्रामपंचायत बघा. ठीक आहे, म्हणून अ, ब, ड हे तिन्ही निकष पूर्ण झाल्यास नागरी वस्ती मानली जाते, म्हणजेच पहिलं, दुसरं आणि तिसरं. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागामध्ये लवकर.